शिवसेनेचे संपर्क प्रमुख सर्वांचे भाऊजी आदेश बांदेकर यांनी नुकताच खोपोली शहरातील विविध प्रभागात आपला धावता दौरा केला. सर्वच प्रभागात महिलांनी आपल्या लाडक्या भाऊजींचं स्वागतही केलं. भाऊजींना पाहण्यासाठी महिला वर्गाने मोठ्या संख्येने गर्दी केली होती. खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकवण्यासाठी मतदारांनी शिवसेनेलाच विजयी करण्याचे आवाहन यावेळी आदेश बांदेकर यांनी केले.
त्या प्रत्येकाने जरी दहा दहा जणांना अत्यंत प्रामाणिकपणे तयार केलं ना, प्रत्येकाने किमान दहा दहा जणांना आपले चांगले विचार, आपल्या चांगल्या गोष्टी जर लोकांपर्यंत पोहोचवल्या तर तुम्हाला खात्रीनं सांगतो शंभर टक्के आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आपण बहुमताने आलो, मी जर हा शब्द मुद्दाम वापरतोय कारण माझी इच्छा आहे, मी उगाच खोटं बोलणार नाही आणि भगवा फडकेलच वगैरे असं बोलणार नाही, पण मागणं जरूर करेन की सगळ्यांनी जर ठरवलं आणि सर्वांनी मिळून जर ठरवलं आणि जर खरंच आपण बहुमताने सत्तेत आलो तर खोपोलीचा कायापालट करण्यासाठी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मी कायम खोपोलीत रस्त्यावरती उतरलेला तुम्हाला दिसेल. हे मी इतक्यासाठीच म्हणतोय कारण खरंच होणं गरजेचं आहे. खोपोली अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आहे खंडाळ्याच्या पायथ्याशी आणि नवी मुंबई सोडल्यानंतर उत्तम असं हे ठिकाण, पर्यटन स्थळ. या ठिकाणी खूप काही करण्यासारखं आहे. पण गगनगिरी महाराजांना नमस्कार करतो आणि प्रार्थना करतो की सगळ्यांना वैभवाचे, सुखाचे, आनंदाचे दिवस येवोत, तुम्हा सगळ्यांना सुदृढ दीर्घायुष्य लाभो आणि माझा भगवा मात्र डौलानं फडको, कारण त्यासाठीच इतक्या प्रामाणिकपणे तळमळीने आम्ही सगळे आलेलो.